नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अजून दोन जिल्ह्यांचे मैदान चाचणीचे तारखा जाहीर झालेले आहेत. अजून पण भरपूर उमेदवार गाफीलच आहेत मित्रांनो, कंटिन्यू कमेंट करतात की हे फेक आहे ते आहे म्हणून, तर फेक नाही मित्रांनो, संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण छत्रपती संभाजी नगर तर या ठिकाणचं आपण बघूया मित्रांनो. तर इथं पण एकोणीस तारखेपासूनच मैदान चाचणी चालू होणार आहे. संपूर्ण वेळापत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता भरपूर उमेदवार म्हणत आहे की अजून हॉल तिकीट आज आलेलं नाही. मित्रांनो, मागील वर्षी फक्त सहा दिवस असताना हॉल तिकीट आलेलं आहे, म्हणजे येत्या चोवीस तासामध्ये हॉल तिकीट जनरेट होणार आहे. तर तुम्ही तर बघू शकता संपूर्ण वेळापत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो, पण अजून पण हे वेबसाईटवर अवेलेबल नाही. येत्या चोवीस तासामध्ये वेबसाईटवर पण अवेलेबल होणार आहे. आणि मी तुम्हाला एंडला पुरावा पण दाखवणार आहे. अधीक्षक पण सांगितलेलं आहे परभणीचे, ते पण त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे. इथं प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या म्हणजे आकडाही वेगवेगळा आकडा आहे मित्रांनो. एका दिवशी हजार, एका दिवशी बाराशे असे उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. आता दुसरा अजून एक जिल्हा आहे मित्रांनो, ठाणे. भरपूर उमेदवार विचारत होते की ठाणेचं कधी होणार आहे, तर ठाणेचं तुम्ही बघू शकता मित्रांनो, ठाणे शहर तर या ठिकाणी पण एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून चालू होणार आहे, तर सत्तावीस सहा दोन दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे जवळपास मैदान चाचणी संपणार आहे. त्यांचंही पूर्ण वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तारीख पण बघून घ्या मित्रांनो. ठाणे सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, इथं पण अर्ज चांगल्या प्रमाणे आलेले आहेत. पहिला दोन दिवस फक्त पाचशे पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. एकोणीस तारखेला पाचशे उमेदवार, वीस तारखेला पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. मग नंतर ना पंधराशे पंधराशे उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. यामध्ये सुट्टी असेल तर हॉलिडे पण त्यांनी एकदम डिटेल दिलेलं आहे मित्रांनो. तर हॉल तिकीट येणारच आहे तुम्हाला, हॉल तिकीटवर तुमचं तारीख वगैरे सर्व मेन्शन असणार आहे. संपूर्ण वेळापत्रक त्यांनी जाहीर केलं आहे. हा वेळापत्रक आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे. आता प्रश्न येतो हॉल तिकीट, हॉल तिकीटचं मी तुम्हाला सांगितलं. आणि फिमेलचं बघा मित्रांनो, फिमेल तेवीस सातपासून चालू होणार आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे पाच दिवस फिमेलसाठी असणार आहे. तर हॉल तिकीट, हॉल तिकीट मित्रांनो येत्या चोवीस तासामध्ये जनरेट होणार आहे. मागील वर्षीच्या हिशोबाने आपण बघत आहे, तर कुठल्याही वेबसाईटवर दिलेलं नाही की चोवीस तासामध्ये येणार आहे म्हणून, तर मी तुम्हाला सांगत आहे. तर एकोणीस तारखेपासून चालू होणार आहे मित्रांनो. आणि पुरावा एक या पुरावा तर न्यूजपेपरमध्ये आलेला आहे मित्रांनो, लोकमत न्यूजपेपर. तर बघू शकता अकरा तारखेचा न्यूजपेपर आहे मित्रांनो. इथं अधीक्षक पण सांगितलेला आहे एकोणीस जूनपासून शारीरिक चाचणी म्हणजे मैदान चाचणीला सुरुवात होणार आहे. जे तुमचे डॉक्युमेंट असतात ना मित्रांनो, ते पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला पुढचं प्रोसेस होणारच नाही. डॉक्युमेंट चेकिंग झाल्यानंतरच तुम्हाला मैदान चाचणी देता येणार आहे. तर त्यासाठी ते पण लिस्ट आम्ही आमच्या इंस्टाग्रामला दिलेलं आहे, ते सर्व डॉक्युमेंट बघून घ्या मित्रांनो. तर इंस्टाग्रामचं लिंक पण दिलेलं आहे, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, इंस्टाग्रामचं लिंक मिळेल, तिथं तुम्हाला संपूर्ण डिटेल मिळेल की कुठले कुठले कागदपत्रे आपल्याला लागणार आहे.
सांगायचं एकच उद्देश की मित्रांनो, गाफील राहू नका रे. आता एवढी मोठी अपडेट आलेले, एवढं पुरावा आहे, तरी पण उमेदवार म्हणतात की फेक आहे. ओके, तर तुमची तयारी चालू ठेवा आणि येत्या चोवीस तासामध्ये तुम्हाला हॉल तिकीट मिळून जाईल. तसेच मित्रांनो, तुम्ही तर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर, तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी, जेणेकरून पोलीस भरतीचं कुठलंही अपडेट आलं की मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे, मग ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तसेच इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या मित्रांनो, त्याचा लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला मिळून जाईल. तिथेही फॉलो करून घ्या, तिथेही पोलीस भरतीचा अपडेट मी देतच असतो. ओके, चला तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर सहाशे सहासष्ट प्लस जम्बो हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, हे पुस्तक नाही आहे तर गर्दीतून वर्दीकडे जाण्याचा यशोमार्ग आहे. तर एक केवळ साधे बुक नाही तर मित्रांनो एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर आडबे सरांचं एक जबरदस्त पुस्तक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे मित्रांनो. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय मित्रांनो, दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान जेवढे पण पोलीस भरती झाले ते सर्व प्रश्नपत्रिकांचा एक संच आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या प्रत्येक प्रश्नांचे व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहेत. म्हणजे मागील पाच वर्षातील झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणारे एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. एकदम कमी किमतीत तुम्हाला मिळणार आहे. तर मार्केटमध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तसेच भरपूर उमेदवार चालक पदासाठी फॉर्म भरत आहेत मित्रांनो. तर मोटार वाहन चालवणे तसेच वाहतुकीबाबतचे नियम एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तर या पुस्तकमध्ये सर्व चालक पदांची भरतीसाठी मोटर वाहन कायदा, अधिनियम, वाहन कायदा, वाहन दुरुस्ती सर्व काय माहिती या पुस्तकमध्ये उपलब्ध आहे. हे पण सिद्धेश्वर आडबे सरांचं पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.